नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत एक नवीन भयकथा. आजच्या कथेचे नाव आहे त्या अंधाऱ्या रात्री. शर्वरीला आज ऑफिसमध्ये खूप काम होते. शर्वरीच्या बॉसने काम पूर्ण झाल्याशिवाय घरी जायचे नाही जणू अशी तंबीच दिली होती. शर्वरी पण आडेवेडे घेऊ शकत नव्हती, कारणच तसे होते. आईची तब्येत ठीक नाही म्हणून लगातार 2 दिवस शर्वरीने आधीच हाफ डे घेतले होते. आज मात्र तिचे काहीच कारण चालणार नव्हते. जाऊ दे, एकदाचे काम पूर्ण करू, म्हणजे आपले बॉसही आपल्यावर नाराज होणार नाहीत, कामाचा लोडही राहणार नाही, असा विचार करून शर्वरी कामात गर्क झाली. हुश, संपले एकदाचे काम, असे म्हणत शर्वरीने घड्याळाकडे नजर फिरवली. बाप रे, हे काय, 11 वाजत आहेत, आपल्याला लवकर जावं लागेल, असा विचार करून शर्वरीने आपले सामान आवरले. बॉसने मुख्य दरवाजाची चावी लॉक करण्यासाठी दिली होती. शर्वरीने ऑफिसचा मुख्य दरवाजा लॉक केला. शर्वरी बाहेर रोडवर येऊन थांबली. रस्त्यावर आता खूप कमी वर्दळ होती. अमावस्येची रात्र असल्याने पूर्णपणे काळोख दिसत होता. रस्त्यावरील दिवे चालू होते, पण त्यांचा प्रकाशही धूसर वाटत होता. शर्वरीने कॅब बुक करण्यासाठी तिचा फोन काढला. अरे हे काय, कामाच्या ओघात आपण फोनची चार्जिंग करायला विसरलो, फोन डिस्चार्ज झाला, आता कॅब बुक कसं करणार, असे म्हणत शर्वरी चिंताग्रस्त झाली. तिला काहीच मार्ग दिसेना. ती टॅक्सी किंवा रिक्षा दिसते का असा विचार करत इकडे तिकडे नजर फिरवू लागली. इतक्यात एक ॲटो रिक्षा शर्वरीसमोर येऊन थांबला. शर्वरीला थोडं हायसे वाटले. तिला रिक्षावाला थोडा विक्षिप्त वाटला, पण पर्याय नाही म्हणून ती ॲटो रिक्षामध्ये बसली. थोडं पुढं गेल्यावर अचानक त्याने रिक्षाची गती वाढवली आणि त्याने दिशा बदलली. आता मात्र शर्वरीचे धाबे दणाणले. ती रिक्षावाल्याला विचारायला लागली, इकडून कुठे नेत आहात? हा काही माझ्या घरी जाण्याचा रस्ता नाही, हा शॉर्टकट आहे, असे म्हणत ॲटोवाल्याने अजून स्पीड वाढवली आणि थोडं निर्मनुष्य भागात गेल्यावर त्याने त्याचा ॲटो थांबवला. शर्वरी आता नुसती घामाघूम झाली होती. फोन चार्जिंग विसरल्याने ती स्वतःलाच मनामध्ये शिव्या देत होती. आता इथून पळून जाण्याशिवाय काही पर्याय नाही असे विचार करत शर्वरीने रिक्षातून उडी टाकली.
तितक्यात शिताफीने त्या ऑटोवाल्याने शर्वरीचा हात पकडला आणि स्वतःजवळ असलेल्या चाकूचा धाक दाखवू लागला. शर्वरी जाम घाबरली. माझ्याकडचे सगळे पैसे, सोन्याचे कानातले, सोन्याची चेन घ्या, पण मला सोडा, अशी विनवणी त्या ऑटोवाल्याला करायला लागली. तुला काय सोडायला इथे आणले का मी? रागाने लालबुंद चेहरा करत आणि हव्याशी चेहरा करत तो शर्वरीकडे बघू लागला. शर्वरीला त्याने खसकन जवळ ओढले. शर्वरी जोराने चिरकली. दुसऱ्या क्षणाला त्याच्या हातातील चाकूची पकड अचानक ढिली झाली. त्याच्या हातातील चाकू निसटून खाली पडला. रिक्षावाला घामाघूम झाला. शर्वरीने मागे वळून बघितले तर तिच्या मागे एक सुंदर दिसणारी नाजूक अशी स्त्री होती. ती स्त्री त्या ॲटोवाल्याला म्हणाली, खबरदार जर हिच्या केसाला जरी धक्का लावला तर माझ्याशी गाठ आहे. शर्वरी आश्चर्याने त्या स्त्रीकडे बघायला लागली. ती सुंदर आणि नाजूक होती. तिचा आवाज देखील तितकासा भारदस्त वाटत नव्हता. तरी देखील तो रिक्षावाला त्या स्त्रीला घाबरला होता. तो पळून जाऊ पाहत होता. तितक्यात त्या स्त्रीने त्याला अडवले आणि शर्वरीला म्हणाली, तू काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत येते. हा ॲटोवाला तुला काहीही करू शकणार नाही. त्या स्त्रीने ॲटोवाल्याला ड्रायव्हिंग सीटवर बसायला सांगून ती स्त्री आणि शर्वरी ॲटोमध्ये बसल्या. खरं तर शर्वरी खूप गोंधळलेल्या अवस्थेत होती. त्या अनोळखी स्त्रीवर कितपत विश्वास ठेवावा हे देखील तिला समजत नव्हतं. पण पर्याय नसल्याने पुन्हा एकदा शर्वरी त्या स्त्रीसोबतच ॲटोमध्ये बसली होती. पण ॲटोमध्ये बसल्यावर ती स्त्री एक अवाक्षरही बोलली नाही. शर्वरी पण गोंधळलेल्या अवस्थेतून बाहेर आली नव्हती. ॲटो शर्वरीच्या घराजवळ येऊन थांबला. शर्वरी ॲटोतून उतरली आणि त्या स्त्रीला धन्यवाद म्हणायला पुन्हा ॲटोमध्ये बघू लागली, तर ती स्त्री तिला दिसलीच नाही. मग ॲटोवाल्याचे पैसे द्यायला लागली, तर ॲटोवाला म्हणतो कसा, बाई तुम्ही लवकर घरी जा, पैसे देऊ नका मला. शर्वरी पुन्हा गोंधळली. ती बाई कुठे गेली, इथेच राहते का, असे विचारायला लागली. तेव्हा तो ॲटोवाला म्हणाला, ती आमच्या कॉलनीतील मंजुळा होती. 6 महिन्यापूर्वीच तिचा एका माणसाने बलात्कार करून तिला मारण्यात आले होते आणि तिच्या अंतिम संस्काराला मी देखील हजर होतो. आता जातो बाई आणि मला माफ करा, असे म्हणून ॲटोवाला तिथून निघून गेला. म्हणजे आपल्याला भूत भेटलं. विचाराने तिला धस्स झालं. पायाखालची जमीन सरकली. आता तिला ॲटोवाला घाबरल्याचे कारण समजले होते. पण हे भूत, त्यामुळेच तर आपण वाचलो. शर्वरी त्या स्त्री भूताला मनापासून धन्यवाद म्हणायला लागली. टीप: ही कथा निव्वळ मनोरंजनासाठी असून वास्तविक जीवनाशी त्याचा काहीही संबंध नाही. कथा लेखिका डॉक्टर सुजाता कुटे. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.